तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा ANIKET CHOUGULE YouTube चॅनलवरती स्वागत आहे. आणि जाम दिवसातनं ब्लॉग चालू केला आहे. तर आज आम्ही चाललो ना अलिबागला. जाम दिवस प्लॅनिंग चालू होता, अलिबागला जाऊ फिरायला, अलिबागला फिरायला जाऊ. कपडे वगैरे घेतले, जातो मस्त की तुम्हाला नंतर जाताना भेटतो. किंवा अजून आमच्या पोरांचा तल्यात मला ते कोण काय निघले का ना बघू दे ना. तर आपला शर्तीनं बैल काढू जाऊ. चला घरची निघलो आणि लगेच काम सांगलं. तुम्हाला माहिती आहे घरचे निघले निघले काय ना काय काम सांगतं ना. संध्याकाळी जार घेतो दे गार दे पक्का पाव शकता. तर डोंगराच्या कडेला एवढे आतमध्ये शेतावर जार घेऊन चालले माणसं आहेत कामाला. मी निघलो का मला असे कामं सांगतात, नाही नाही बोलतायत. नाही तर ठेवतो ना जातो तिथं पोरा थांबलेत वाटतं. चला तर आता आहे ना जार निघालो अलिबागला, जेवतो आणि निघतो. तिथं पोरा थांबले. चला इथे येऊन रेडी आहे. चहाला शेट शेटलोक कुठे आहेत तर कुठे आहे ते? घरात आहेत का? बघू आता इथं गँग किधर आहे, कुठे आहेत? आता सामान सगळा काढलेलं आहे त्यांनी. सगळी इथं रेकॉर्ड रेक सगळा सामान, टिश्यू विशू पेपर सब कुछ लाया. काय म्हणतं? ठीक आहे दे. कुठे आहे ते? तर गाईज अंडू भाई चलो निकलते. कुठे आहे माने? किधर है माने? दादा माने भाई रेडी ओके चलो चल चला.
ओ नुसतं बाताड्या चला बा तुमच्या माणसं आहे भेट म्हणजे आमचा व्हिडिओ मामी निघलो आमचा ग्रुप.
अरे बाबा आता गाडी बसल्या आम्ही. माने भाईची गाडी घेतली माने भाईनी.
आशिषला गाडी चालवली.
दादी भाई मनसेचा कार्यकर्ता. आणि तिकडं विनोद विनोद थांबलाय.
ए तू कंची गाडी नेतो?
चला
हा ठीक आहे.
ठीक आहे, त्याला माहित आहे ना शेटला. चला निघालो आम्ही. बघा रेडी ओके, चष्मा विश्मा पेन के चलो निघालो.
हॅलो हा
आणि आता शुभम भाईनी वाईन घेतलं त्याची त्यांनी. माने भाई आमचा. चलो
तुम्ही कोण मग?
आला आशिष भाई गॉगल बिगल पेन के स्टार जो क्या वाले टीम का.
स्टार सुपरस्टार
जस्ट अलिबाग मध्ये पोहोचलोय. ड्रायव्हर आम्ही चेंज केला मगाशी, कारण की तो हेवी ड्रायव्हर आहे. यो
अरे तुमचा बडे हैवी ड्रायव्हर भाई. घ्या बाबा.
यो
मी मी अशी इथं कुठे इथे इथं
यो मेन कुक आहे, यो मेन कुक आहे मधला. आणि तो मॅप सांगायला, ए मॅप कुठं तू आहे रे बाबा जबड्या सगळा आहे.
मी कुठे आहे ना मच्छी मार्केट.
आणि इथं मच्छी मार्केट आहे, त्याला सगळं माहिती आहे बघा कुकला आमच्या. अगं बये बये नुसत्या सोन्या चांदीच्या माला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
बघू चला. अरे बाबा काय यार जबड्या इथं त्यांचा
काय यार तुम्ही म्हणू त्यांच्या आईच्या गाणे त्यांच्या बळ काय पाहिजे तो.
चला.
हे घोडा बादल. आता बघू इकडे कुठेतरी काहीतरी आम्हाला पाहिजे मच्छी वगैरे, ती घेतो.
बाई पेन मध्ये पाठवते ते आणायला. पण डायरेक्ट सांगितलं मध्ये
इथे काय आहे यार, शे जबड्या
ते डायरेक्ट पेन मध्ये पाठवतील आणायला,
जायला लागलो पोरांसाठी.
कारण की ते असे ना आले ना रे. बंद कर ना.
हा न राहू दे ना, मग त्यांना कुठं माहिती.
ऐकला नाही.
नागाव बीचला दहा पंधरा मिनिटात पोचू वाटतं. I think त्यांचं काय महिला मंडळ, काय मैत्री महिला मंडळ, तिथं पोचलो.
मित्र मैत्री महिला मंडळ.
जिथं आम्ही दरवेळी जातो तिथे आता मावशीकडे जाऊ.
मावशीकडे
आशिष भाई देखो गॉगल पहना है ना, डेढ़ सौ रुपये का तुरंत ये एरिया. ये देखो मने भाई भी है, ज्याची गाडी आहे ना तोच माग बसलाय.
आवाज नको करू रे.
हा शेट लोक पुरं बसल्यात, रॉयल कारभार असते. तर आता तिथं जातो आणि मस्त तुम्हाला भेटतो, काय काय आणलं ते सगळं काय दाखवतो. नागाव नगरीमध्ये आपलं स्वागत आहे.
चल तुम्हाला फक्त गोष्ट सांगतो मी. ए गाडी तिथं घे, चाळीस रुपये किराणा दुकानात.
हे घोडा बिडा हे इथं शर्ती होतात ना, आपण बघितल्या होत्या.
हा का?
थांब ना,
नंतर ना आता धंदा आहेत.
चला चला, हे बघा मावशी,
आज पहिले पॉज झाला काढू.
मग नाही नाही अजी किराणा दुकान गाडी
मावशी विषयी जेवायला बसल्यात.
इथं थांबतो, जा बा, जा बघून.
चला, तसा बाग आहे इथं, नाही इथं विहीर आहे.
चार पॅकेट.
त्या विहिरीत थोडस इंग्लिश इंग्लिश मासे आहेत, नाही
मग रास काला मस्त रास.
इथंच बेनू इथंच इथंच मी वेणी फिरवलेलो.
तर मावशी बिवशी राहत. हो तुम्ही पाडा अंडे पकवलं.
आता शिव फिरून दाखव.
काय शंभर टक्के दादा.
आता जस्ट पोचलो, तुम्हाला दाखवतो, बघू शकता नारली बिरलीचे झाडं बघू शकता किती आहेत.
दादा दादा शिप आहे ना, शिप कुठं पडू आला, कुठं फिरणं पडू डायरेक्ट.
शेवटी फोडू आम्ही, नाद नाही करत आमचा. इथं आमची इथं
माझी व्हिडिओ इथली
मग कुठे
आमची इथं मावशी राहतं ना या घरात ना, इथं मावशी राहतं.
बघ घर बघ
मावशीला पक्का पैसा कमवले मावशीने.
मावशी घर भरला.
नाही आमच्या रूम आमच्या पोराई बुकिंग केल्यात. बघा हे जाम कटल्यात, कारण की मी लेट झालो थोडासा, सॉरी गाईज. चलो आता उतरतो, मस्त बघतो काय ते.
इथं व्हिडिओ बसून काढली मी. ए
आम्ही इथं पोचलो आणि इथं बघू शकता विनोद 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 आमचा विनोद दादा आणि मानेबाई.
मावशी
आमची मावशी दरवेळी आम्ही इथं येतो.
हा
मावशी नक्की सांगा, आम्ही दरवेळी इथं येतो. आणि छोटू दादा सगळे पोरे आहेत आमचे. आता छोटूला आम्ही सगळा मानपान दिला होता. तर छोटू ब्रो भाऊचं काम सोडून इथं आलेला आहे.
स्ट्रॉ भर आपला स्ट्रॉ
तर सिद्धू, सिद्धूला काय बोलतात एड्या.
अनिकेत सगळा कारभार यांच्या हातात असतो, यांच्या हातात.
हा एक नंबर बाकडे पिऊ आम्ही पकी, तर मजा करू. तर मगाशी आहे ना तिथनं निघालो आणि सीएनजी पंचवीस रुपयाची भरायला थांबल्या. पंचवीस रुपये का सीएनजी भरेंगे फुल डायरेक्ट. बघू काटा बिटा डायरेक्ट नको येऊ. कुठं आले तो गेला कुठे तरी, काय तर खायला घेऊन ये, दुकानात गेले तो बादशाह. हे झाली फुल कारपाव.
कुठे बघ ना आपले
आता सीएनजी भरली. चावी कुठे दाखवा, दाखव ना चावी खिशाने गाडी करगड्याला लावले, दाखव दाखव.
किशन नाही कलवड्याला नाही कलवड्याला.
तेव्हा करोड
दाखव नाही, चार एकर कडायला लावले भाईने आमचे, कारण की ट्रॅक आहे ना.
करोड
तर चला सीएनजी भरली जातो मस्त आता तिथं फार्म हाऊसला, मग भेटतो.
फार मज नाही
वे- मावशीचा मावशीचा घर.
मावशीचं घर
चला
मायांचा बाग.
हे नाही पेशरच ना भाई बघ.
मायांचा भाग. चला थार थार ठीक जीप गाड्या बुक झालेल्या आहेत.
थार पीक आणि जीप. था- थार पीक बुक करते, तुलाच नेणार बरं, तुलाच नेणार.
ठीक आहे,
काय का आता नाही ब्लॉक पाहता काय ना मच्छी चिकन
जस्ट इथं पोचलो. ह्यो शायनिंग मारायला लागला, यांनी बनवले. तर इथं आता दाखव दाखव मच्छी दादा,
ए बर्फ आणलं दोन ए विनोद सांग दोन पिशव्या बर्फ आणायला.
मच्छी बनवली. इथं पोरा हिरबेतील सब कुछ लाया, कोलबी उलबी. दादी आहे
गेले का ते का बरं आम्ही आणलं.
काय दादी भाई आमचा इथं. आणि बेस्ट डील मोबाईल सर्विस के ओनर मनोज भाई पाटिल देख सकते हैं, बाइक के चुके हैं वो. और शुभम दादा, छोटू दादा भी है हमारे पास. छोटू दादा देखो कैसे हंस रहे. आशीष दादा आता है ना, कपडे वगैरे घातले, बीचवर चाललो आम्ही. गाडी फिरवतो आमचा भाई.
बीडीएम दाखव बीडीएम.
किती जण जायचं आपण? तिघच जण जाऊ आम्ही बीचवर आणि एक दोन फोटो काढून लगेच येऊ. चला तुम्हाला नंतर तिथं भेटतो. डायरेक्ट बीचवर आम्ही तिघाच जण आले हो, मने भाई आणि आशिष भाई. तिथं जाऊ, फोटो बिटो काढू थोडंसं. काय ब्लॉक काय ए यो काय ब्लॉक कर बोलला.
X Y Z block.
जाऊ आता मस्त इथं आणि थोडंसं थांबू आणि येऊ. चला लगेच चालू. आता आहे ना आम्ही आंबे वगैरे घेतले आणि चालू आता आम्ही जिथे वस्ती आहे ना तिकडे चाललोय. इथे माहिती आहे का आपण अं, पाव घेतलेला कसं रुपये पाव? पक्क माग बारा रुपयाला एक पाव ना वडापावची किंमत आहे पंधरा रुपये.
बारा रुपयाला एक पाव.
तुम्ही बघू शकता काय असतं खरं भाई घेतलं होतं. आता ए बाबा काय धक्का बिक्का देतोय हो प्रेमान.
अरे बाबा
तर आता डायरेक्ट भांडण आम्ही करू शकतो कारण की आमच्या डेअरिंग आहे. निंजा पावर पिंग पिंग सब हम देख सकते हैं. पोचलो तुम्हाला बोललो होतो मी का तिथनं आम्ही येऊ, मग तुम्हाला दाखवतो.
हाय गाय
तिथं आमचा शुभम भाई, छोटू दीपक, विनोद आणि अंडू भाई तिथं आमचा येल वगैरे पितोय ना, तो सगळा कुकिंग करतोय. मने भाई आमचा बघा. आणि तिथं आशिष भाई कांदा कापताय, कांदा काटताय, कांदा काटताय सिद्धू आणि दादी भाई युवा कार्य अध्यक्ष, कार्य अध्यक्ष काहीतरी असेल तो.
कांदा कापू कांदा कापू कांदा कापू कांदा कापू.
आणि छोटू भाई आमचे, सगळी पोरं आमचे काम करतात. नंतर तुम्हाला काय मच्छी वगैरे खाताना दाखवू, मच्छी वगैरे बनवतात. ठीक आहे. ए या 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 चाचा चाचा.
कार्तिक चिखलेकर ब्लॉग आणि मला पण सबस्क्राईब करा आणि या दादाला पण सबस्क्राईब करा.
ठीक आहे, ठीक आहे,
Control, control.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you, thank you bro.
हमारा कुक बदल चुके हैं. तर काय बनवतं भाई? चिकन रोस्ट अँड छोटू भाई जबड्या. गाइस जबड़े देख सकते हैं, देखो तिथं तुम्हाला दाखवला. इधर कुक देख सकते, कोलबी और ग्रेवी बनाते हुए शुभम सेठ माली और आशीष दादा, जो कि केवल टीम के स्टार बादशाह है.
नहीं।
आणि सगळी पोरं आमची पार्टी वगैरे एन्जॉय करत होती. तर आमचा दादा राकेश दादाचा वाढदिवस आहे काल दादा, तर त्याचा मुलगा ना दादा, त्याचा मुलगा, त्याचा युट्यूब चॅनल आहे ना दादा, नाव काय?
कार्तिक चिखलेकर.
का
मला पण सबस्क्राईब करा आणि या दादाला पण सबस्क्राईब करा.
त्याचा वाढदिवस आता आम्ही साजरा करू, बघू शकता साजरा. ए कालुंद्रे गावानं हाय तरी काय, राकेश दादाचा वाढदिवस हाय.
तर या सेलिब्रेशन करूया बर्थडेला.
अरे वा, अरे घे. Happy birthday.
तर मागाशी आहे ना मजा वगैरे केली आम्ही आणि ते सर्वजण गप्प बसल्यात, कारण की आता जवळजवळ दोन वाजले आणि झोपतो. उद्या सकाळी काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला गुड नाईट, बाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा ANIKET CHOUGULE YouTube चॅनलवरती स्वागत आहे. रात्री जरा लेट झोपलो, चार व चार वाजले असतील. आता उठलो, नऊ वाजल्यात, फ्रेश वगैरे झालो. हे किती वाजले रे? नऊ ना का दहा? साडेनऊ वाजले. जात होता बीचवर. आमची गँग बघू शकता, निघाले सगळी बोरशी बोरशी तोंडा घेऊन.
आहे काय हे?
आणि देख सकते ए आशिष मिनी बॉडी बिल्डर.
गजब बेइज्जती है।
चलो
एकच कालचा.
बादशाह, कालची त्याला मॅन ऑफ the series भेटलेली विनय भाई, त्याला सिरीजला येतो आज. बघू चला आता बीच बीचवर गेल्यावर काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. आजच्या गावात पाणी बघ नाही माझ्या तर आलं आता ना, पाणी खूपच आहे. थोडंसं बघू जाऊ गेलो तर, नाहीतर इथं मोबाईल देतो कोणाजवळ तरी, जाऊ इथं. चला तर आता इथं बीचवर आल्या, पण फोनच आतमध्ये गेला कारण की जाम हे आहे. काय रे, जाम पाणी आहे ना. आता डायरेक्ट जाऊ तरी जाऊ शकतो आम्ही आता डायरेक्ट. चला जातो आम्ही तिथं. फोन देतो पहिले ठेवायला, मावशीकडे फोन देतो आणि मग तिथं पाण्यात जातो. चला तर काही मागाशी आहे ना बीचवर थोडीशी मजा वगैरे केली आणि आता चाललो नाश्ता करायला आमच्या रूमवर. तर आता आहे ना परत आशिष, सुदेश, दीपक, मान्याभाई मान्याभाई आम्ही चाललो आता डबल. म्हणजे यांना बनवलं चिकन वगैरे बनवायला नाश्ता. मोबाईल पण त्यांच्यावर देतो. विनोद मोबाईल नाही माझा. मगाशी आहे ना तिथून आलो बीचवरून आम्ही आणि खूप बघा आमचा घसरली मच्छी बनवायला.
तिकडे जेवायला बसल्यात आणि मी पण जेवायला बसलोय. आणि कोलबी वगैरे बनवली, आता भात घेतला आणि आता काहीतरी ती मच्छी आणि भुर्जी बनवतोय. रवींद्र भाई कांदा कापताय, छोटू भाई में डायरेक्ट टॉप में. जेवण झाल्यावर नंतर भेटतो. तरी झालं आणि तिथं त्यांचा नारळीचा बाग आहे ना, त्याच्यावर चढायला बघा कसा चढताय तो. आई शपथ कसले वरती गेला तो. नारळ पाडायला आल्यात ते.
त्याचा लावला ना माझा घालवला फुकट.
मी नाश्ता वगैरे केला आणि थंडा प्यायला बसलेत पोरा. थंडा लाव थंडा. बघा मालिश, बघा मालिश, मालिश देखो मालिश मालिश. डोकामल डोकामल दादी बघा. आशू भाई, मान्या भाई, काय तुझ्या कोण कोण
भाई, मन्या भाई आणि अनु भाई.
भाईची माणसं आहेत. कोणची मेन भाई? भाईची माणसं आहेत.
Bye bye, tata, good bye, गया.
तर आता आहे ना जस्ट रेडी वगैरे झालो, तिथं बीचवरून आलो, थोडीशी मजा वगैरे केली, अं, आराम वगैरे केला, नाश्ता नाश्ता म्हणजे जेवलोच. आता निघालो आम्ही, तीन साडेतीन झाले असतील. छोटू देखो कैसा टिकला बिकला लागा के. आशू भाई सगळे देखो भाईची माणसं आहेत ते सगळी बसली. चला माने भाई कुठं जायचं आता? चला अजून कुठेतरी फिरून जाऊ. तर निघालो आणि आता डबल बीचवर जायचा का रे? काय रे डबल बीचवर जायचा मान्या?
आता एका शेड ऐकत.
शेठ बोला ना तर बोला. चला बीचवर जाऊ, तेथे भेट. आमची गँग आली नंतर तर दोन मिनटं जाऊ. आईला नागाव नागाव बीचला होतो आम्ही. दोनच मिनटं बघू कसं काय. निघत जाम पाणी होता त्याच्यामुळे आता जातो मग लगेच घरी. अशी घाल ना, काल उलटी घातली तशी शायनिंग मध्ये.
जय हिंद दोस्तों.
आता नको का? हा काहीच बघू शकता पांडा.
अभी डायरेक्ट घुमाएंगे फिराएंगे. गाडी चष्मा पाहिजे तर गाडीचा गॉगली करा.
तर आता निघालो जायला बीचवरून घरी.
नाव घेताय
आता कुठे जायचे रे?
डायरेक्ट घरी.
तो जिरा सोडा प्यायला जाऊ चला.
हा जिरा.
मस्त तिथं आईस सोडा ना, आईस्क्रीम सोडा. साई सारा हॉटेलला नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता वगैरे करतो, करताना तुम्हाला दाखवतो. आता ना नाश्ता करायला थांबलो होतो. किती वाजले रे? चार साडेचार झाले. नाश्ता करायला थांबलो. ये देखो छोटूने दोन पाव खाया पहिलेच. रावण बघा रावण, यांचं पाव कोणतंच संपलं नाही. माझा पण आत्ता झाले डायरेक्ट घासाच पाव खातो तो.
नाश्ता वगैरे करून झाला आमचा इथं, जातो मस्त घरी. चला.